गाडी नंबर 1760चा ट्रेलर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. खूप मस्त एक्सायटेड आहे. 4 जुलैला ही मूवी येणार आहे, गाडी नंबर 1760. तर ह्या मूवीमध्ये जे कास्ट आहे ना, खूप लांबलचक अशी कास्ट आहे आणि खूप चांगले लोक आहेत. जसं की प्रथमेशचे मूवीज खूप मस्त असतात आणि त्याने हा रोल जरा वेगळाच चूज केलेला आहे, तर खूप मस्त असणार आहे. त्याच्यानंतर प्रियदर्शनी, सुहास जोशी, प्रसाद खांडेलकर असे खूप मोठी अशी लिस्ट आहे आणि खूप चांगले असे कलाकार आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे मूवीज चांगलाच असणार आहे. आणि ह्यातले तुम्ही सॉंग्स पाहिले असतील तर सॉंग्स पण खूप मस्त अशा प्रकारे आहेत. आणि जे तुम्ही ट्रेलरमध्ये एखादं सॉन्ग पाहिलेलं असेल, म्हणजे जे बॅकग्राऊंडला आहे ते पण खूप असं खूप पॉझिटिव्ह वाईबवालं आहे. तर मला सॉन्ग पण खूप जास्त आवडला. आणि नेक्स्ट मूवीची स्टोरी पाहायचं म्हटलं ना, तर एक पार्सलच्या रिलेटेड पूर्ण मूवी आहे. एक पार्सल जे तुम्ही पार्सल म्हणजे एक बॅग जे की पैशांनी भरलेली आहे आणि ती कुठे कशी कुठे जाणार आहे. आणि ते ह्या मूवीजमध्ये बेसिकली आपण फॅमिली मूवी आहे असं म्हणू शकतो. फॅमिलीसोबत कॉमेडी पण असणार आहे. त्यामुळे हा मूवी खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि थिएटरमध्ये जाऊनच पाहिला पाहिजे हा मूवी. 4 जुलैला तुमच्या जवळच्या थिएटरगृहामध्ये येणार आहे, त्यामुळे हा मूवी नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.